मध्य मुंबईमधील पूर्व पश्चिमेला जोडणारा महत्त्वाचा elphinstone पूल उद्या रात्री 9 वाजल्यापासून वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. वांद्रे वरळी सागरी सेतूला थेट अटल सेतूशी शिवडी इथे जोडण्यात येणार असून त्यासाठी हा पूल पाडून MMRDAच्या वतीने नवीन पूल बांधण्यात येतोय आणि गेल्या अनेक दिवसांपासून या पुलाच्या पाडकामाला विरोध केला जात होता. मात्र आज रात्रीपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी, पाहूया.
प्रभादेवी रेल्वे स्थानकासमोरील 125 वर्षापासून जुना असलेला ब्रिटिशकालीन elphinstone पूल हा आता शुक्रवारी रात्री 9 वाजल्यापासून बंद होणार आहे. वाहतुकीसाठी हा पूल बंद करण्यात येणार आहे. आपण जर माझ्या पाठीमागे पाहिला तर सकाळपासूनच या पुलावर वर्दळ पाहायला मिळत आहे. दोन्ही बाजूंनी पूर्व दादर पूर्व पश्चिम असेल, दोन्ही बाजूंची ही वर्दळ या रस्त्याने वाहतुकीसाठी नेहमीच खुली असते. मात्र आता या उड्डाण पुलाच्या जाग्यावर नवीन द्विस्तरीय उड्डाण पूल बांधण्यात येणार आहे. 125 वर्षीय असलेला हा पूल आता पाडण्यात येणार आहे. या पुलाच्या बाजूलाच बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे, ती म्हणजे आधी पुनर्वसन करा मगच elphinstone पूल तोडा आणि जाहीर निषेध असं या बॅनरवर देखील लिहिण्यात आलेलं आहे. 150 वर्षापासून राहणाऱ्या स्थानिक रहिवाशांचे 2000 जे कुटुंब आहे त्यांचं पहिलं पुनर्वसन करा, नाहीतर रस्त्यावर उतरून जाहीर आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे स्थानिक रहिवाशांकडून. त्यामुळे आपण जर हा पाहिलं तर हा पूल तोडण्याच्या अगोदरच विरोध केला जात होता आणि आता हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे आणि त्यापूर्वीच या पुलावर बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आंदोलनाचे इशारे दिलेले आहेत स्थानिक रहिवाशांनी. त्यामुळे आता हा पूल बंद करून कशा प्रकारचं बांधकाम केलं जातंय किंवा काही स्थानिक रहिवाशांचा पुन्हा अडथळा निर्माण होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन प्रकाश भोयेसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.